राम राम मंडळी, तर दखा आज उरुत आम्ही नागदले गुरु माय माऊली पर्यटनले वयल छतस आणि मना सोबत शेत मना भाचा काही दिनेश, पूजा, आम्ही सगळा जण येल छतस. तर आता पहिले माले आणि अंशू आणि प्रणव आमले तिघसले पूजान पप्पानी सोड आणि अजून ते परत दिनेश, पूजा आणि आदित्य लेवाल बस स्टँडले. तर आम्ही तोपर्यंत म्हटलं चला ते आपण जाऊ आठी मजार. तर इकडे आम्ही एंट्री करी मजार पर्यटनले आणि त्या इकडे ससा इथला मस्त ससा शेतस. देखील मी तटे बसल्यावर लगेच ते ससा सुद्धा मनाकडे उन्हात मग माले भरपूर आनंद झाया. तर असाच आम्ही विचार करी राहतो की आज कुठे फिरायला जावं ना बा. तर मग पोरेशने एकदम प्लॅन करा की म्हणे आपण आज नागातलेच जाऊ. तर त्या इकडे दिनेश आणि त्या पण उन्हात आणि इकडे समोर शेत ते दादा त्या, अशोक दादा त्या. तर यसनावाला शेते गुरु माय माऊली कृषी पर्यटन, एकच नंबर पर्यटन छे मस्त. आणि दखा पोरेस आल्या आल्याच दखा कितला खुश हुई ग्यात मस्त. आणि लहानासपासून मोठासपर्यंत सगळ्यासलेच आवडी असं पर्यटन छे. तर समोर दखा दिनेशना पप्पा आणि त्या अशोक दादा त्या समोर जाईना, त्यासनी सगळी माहिती वगैरे सांगे आणि आम्ही त्यासना मागे मागे चाली राहणू. आणि दखा इकडे आजूबाजूला मी तुमले कॅमेरामा जाऊन दाखाडस कितलं भारी शे मस्त. आणि आम्ही सुद्धा त्यासना मागे चालू तर त्यासनी पण आम्ही शूटिंग वगैरे करी. आणि पोरे देखील कितला आनंदमा शेतस. आणि आडे लहान पोरेसले आणि मोठा पोरेसले म्हणजे सगळ्यासलेच आवडी असं एकमेव ठिकाण म्हणजे गुरु माय माऊली पर्यटन. असं पर्यटन मस्त आहे. आता आम्ही थोडंफार फिरून होतो आणि आजूबाजूला आणि मग पोरेसने घोडागाडी देखी. घोडागाडी देखल्यावरच सगळा जणी लगेच घोडागाडीमाच बसणार आणि सगळा जण म्हणत की पहिले आपण आता घोडागाडीवर एक चक्कर मारियू. तर आम्ही सगळा जणी आता घोडागाडीवर बसून म्हटलं चला, भरपूर दिवस बी झालेत घोडागाडीवर बसाले, तर आज आपण येऊ फिरीसनी. तर ते का आम्ही सगळ्या जणी आता घोडागाडीवर बसून मस्त एन्जॉय करा. आणि सगळ्यासना चेहरा देखला तुम्ही, एकदम मस्त चेहरा, हसरा चेहरा. जास्त करी आमना प्रणवले जास्त आनंद होईना. प्रणवले एकदमच भारी वाटे. प्रणवले काही वाटे नाही आठवून निघो असं असं त्याला असं वाटे आठच रही जावं का काय 2-4 दिवस. तर देखील तुम्ही एकदम भारी झाडे वगैरे लायला शेतस मस्त आणि असं वाटना की आपण दुसरा देशमा जाऊन की काय असं वाट राहणं. तर मस्त एन्जॉय होईना. तर सगळ्यासना एक अन दोन दिवस काही मन भरणार नाही आटे असं मस्त ठिकाण शे कृषी पर्यटन एकदम भारी शे. तर तुम्हाला जर येवान राहणार तर तुम्ही तरी मुक्कामी सुद्धा येऊ शकता तरी, कारण राहवानी पण सोय शे. आणि आपले दिवसभर जर राहवाने तर ती सुद्धा वेगळी सोय शे, जेवण खावणी सगळी सोय शे आठे. तर तुम्ही एक दिवस सवड काढा आणि ह्या पर्यटनला नक्कीच भेट द्या. तर आपल्या आयुष्यभर आठवण रे असं एकमेव ठिकाण म्हणजे नागद गुरु माय माऊली पर्यटन शे. तर आम्ही आठे मस्त दोन एक चक्कर मारात घोडागाडीवर दोन एक राऊंड मारिली नात आणि मग आठवून आम्ही आते स्विमिंगले गोत मस्त. तर स्विमिंगले सुद्धा त्या काय आठे अंशू शे. तर आम्ही आठे सगळा जणी ओनूत आणि अंशू भलता घाबरे पण पाणीमा उतराले, कारण पहिल्यांदा गेलो होता तो स्विमिंगले, त्यामुळे त्यानं भरपूर जीव घाबरे. पण आमना प्रणव देखील एकदम डेंजर पोरगा शे जसा काय तो, एकदम म्हणजे त्याला भीतीसुद्धा वाटणी नाही. इतला एन्जॉय करा ना तो, सगळ्याचपेक्षा एन्जॉय प्रणवनीच करेल जास्त. एकदम भारी मजा होईनी आटे. आणि तो जेव्हा एन्जॉय करत तर आमले सुद्धा देखीसनी आनंद होई, कारण एवढसा लहान पोरगा आहे तो. देखील तुम्ही, एवढसा त्यानं वय खूप कमी आहे, पण त्याले टॅलेंट देखा त्यांना कितला आहे. त्याले असं वाटणं कितलं झपवून कितलं नाही असं वाटणं त्याले. तर आम्ही आटे स्विमिंग नेऊन मग इकडे थोडं बगीचामा बाहेर गार्डनमा होऊन, तर आटे सुद्धा देखील तो कितला एन्जॉय करी राहीना. त्यांनासारखा एन्जॉय कोणीच करा नाही आटे. तर सगळ्यासले जर तुमले जर कोठे वाटस हुई तर आपण फिरायला जावं, तर तुम्ही नक्की आटे नागदमाज या. तर आम्ही थोडंसं एन्जॉय वगैरे करा आणि मग थोडंसं बसून आम्ही साईडले. पण अंशूनं आणि प्रणवनं काही मन भरे नाही. म्हटलं ठीक आहे, असले थोडं आपण खेळू देऊ, थोडं आपण आडे आराम कर लेऊ. तर आम्ही तर 5 एक मिनटं बसून जरासं 5-10 मिनटं बसल्यानंतर मग तरी त्यासनी अजून तिकडे भरपूर असं ठिकाणी एन्जॉय करा त्यासनी. तर आम्ही सकाळी 10 वाजेपासून गेलो, पण काय मन भरेनी आमनं आलो. तर ते आम्ही परत अजून इकडे त्या काय ट्रॅक्टर होतं साईडला लायेल, तर ट्रॅक्टरमा बसलो. तर ट्रॅक्टरने सुद्धा देखील कितले भारी, कितलं भारी करले ट्रॅक्टरसुद्धा. टारली वेगळी शे आणि बाजूला वेगळ्या टारल्या बनायला, सिंगल सिंगल टारल्या बनायला दिसतात. तर सिंगल टारलेसमा आम्ही बसलो. पुढे अंशू बसणार, मधारमा पूजा आणि पप्पा बसणार, त्यासना पाठमागे मी बसेल टारलेसमा. तर असं एकदम म्हणजे वेगवेगळं, जसं काही घोडागाडी शे, बैलगाडी शे, ट्रॅक्टर आहे, असं भरपूर आहे तडे आपले फिरायले, बोटिंग आहे. तर एकदम भारी शे, म्हणजे जहाज म्हणतोस आपण आपल्या सोपी भाषामा जहाज. तर असं एकदम भारी शे, देखासारखं शे, तुम्ही नक्कीच भेट द्या. तर आम्ही सगळं फिरी येऊन नंतर मग आम्ही इकडे येऊन होता ते जहाजमा बसलो होतो आम्ही. तर हे मोठं शेततळाव आहे, तर त्या शेततळावमा जहाज वगैरे, म्हणजे जहाजवर बसलो होतो आम्ही. थोडी थोडी भीती वाटे माले सुद्धा, कारण पाणी भरपूर होतं. पण आमना प्रणव देखील एकदम बिनधास्त होता, काहीच त्याले म्हणजे भीती होती नाही, काहीच नाही. एकदम स्माईल देखील त्याने वाली, एकदम आनंद लुटी राहता तो. आणि त्याले असं वाटे कितला दिवस राहून कितला दिवस नाही, तो त्याने जास्त मस्त आनंद लिना. परत तिकडे जम्पिंग जम्पिंग काहीतरी सांगितलं मला त्याने भाषामा. तर आत्या बाई तडे चला म्हणे, मला तडे खेवांचे. तर मी परत त्यासले इकडे लैनू खेवाले. तर आठेसुद्धा भरपूर मजा लिनी त्यासनी, खूपच भारी शे. तुम्ही सुद्धा कधीतरी भेट द्या. तर आम्ही सरी आटे मस्त एन्जॉय लिना. आता आमनं पूर्ण काम झाय, आता आम्ही चाललो घर. तर कसा वाटना आजना व्हिडिओ कमेंट बॉक्समा नक्कीच सांगा. राम राम.